अहो, पुण्यामध्ये असलेली हे 2 गुंठे दुकानासाठी आणि घरासाठी हे घेऊन ठेवले होते. हे प्लॉट अर्जंट विकायचे आहे. ह्याचीच माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. तर मंडळी, एकच काम करायचं, व्हिडिओला अजिबात स्किप करायचं नाही. सगळं काही सांगणार आहे, सगळं काही दाखवणार आहे. प्लॉटसुद्धा तुम्हाला पाहायला इथं भेटणार आहे. फक्त एकच काम आहे की व्हिडिओला सोडायचं नाही आणि तुमचे सुद्धा जुने घर, प्लॉट किंवा फ्लॅट किंवा शेती विकायची असेल तर मला थेट तुम्ही संपर्क करू शकतात. माझे नंबर आहे 9028750499.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. स्टार्टिंगला लोकेशन वगैरे पाहिला तुम्ही. आता पाहिलं म्हणजे मी काय बोललंच नाही तिकडं, तुम्ही व्हिडिओ पाहिला बरोबर ना. तुम्हाला प्लॉट, हा प्लॉट बद्दलच व्हिडिओ आहे. तुम्हाला काय वाटलं, डायरेक्टली घर भेटणार का? मंडळी, एक अजून एक सांगतो मी तुम्हाला इथं की मी स्टेट एजंट वगैरेचं काम करत नाही. आता मी लोकांचा खूप आभारी आहे, धन्यवाद करतो मी, कारण की एवढे कॉल मालक लोकांची येऊ राहिलेले की विचारू नका. भरपूर अशा प्रॉपर्ट्या लिस्टिंग करायला ते म्हणतात की तुम्ही या व्हिडिओ बनवा, आमच्या घराला दाखवा, तुम्ही आमच्या घराबद्दल माहिती द्या, तुम्ही आम्हाला हे घर विकायचे, दुकान विकायची आहे, कोण बोलतो जागा विकायची आहे. मंडळी, खोटं बोलत नाही, जे आहे ते मी तुम्हाला प्रूफ तर देऊ शकत नाही आणि मी एवढ्या ठिकाणी आम्ही जाऊ पण शकत नाही. जी शक्य असणार आहे तेवढ्या प्रॉपर्टी आपण अपलोड करायचा प्रयत्न करतो. पण काय होतं माहिती का, लोक बघत नाही. आता पण हे जे नंबर दिलेले आहे त्याच्यावरती थेट फोन करणार लोक, घराबद्दल किंवा ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल विचारणार. हा व्हिडिओ जो बनवलेला नाही स्पेशली हे 2 गुंठे कॉर्नरचे विकण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप अर्जंटमध्ये हे रिसेल 2 गुंठ्याचे प्लॉट विकायचे मालकाला, थेट मालक समोर असणार आहे. मंडळी, अजून एक सांगतो मी तुम्हाला की एवढे घरं आलेले की त्यांचे शूटिंग काढणं अशक्य झालेलं आहे. आता ते अशक्य का होतं माहिती का? एकतर समोरचा माणूस जो म्हणतो की तुमचाच नंबर टाका, तुम्हीच या इथं, येणं जाणं करा. अहो, समोरचा मालक जो आहे त्याचा जो चार्जेस असणार आहे तो व्हिडिओचा फक्त बोलतो मी, तेवढं व्हिडिओचा द्यायला पाहिजे. एक व्हिडिओचा काहीतरी चार्जेस असणार आहे, येणं जाण्याचं भाडं तरी असणार आहे, तेवढं तरी द्यायला पाहिजे, पण लोक देत नाही. मंडळी, तुमचे पण किंवा मित्रांचे किंवा नातेवाईकांचे जुने घर असू द्या, फ्लॅट असू द्या, प्लॉट असू द्या, शेती असू द्या, जी काय विकायची त्याला मना नाही केला आपण इकडं व्हिडिओ बनवण्यासाठी. फक्त एकच काम करायचं, जे काय व्हिडिओचे पैसे असणार आहे जाहिरातीचे तेवढेच पैसे द्या आम्हाला, बाकीचं कमिशन वगैरे काय ना पाहिजे. आणि तुम्हाला हे विकण्यासाठी तुम्हाला संपर्क करायचे असेल तर माझा नंबर घ्या 9028750499.
आता हे 2 गुंठ्याबद्दल बोलायचं म्हणजे काय, आता त्याच्याच बाजूचे अजून एक गुंठा पण आहे विकायला. काल का परवा त्याचा व्हिडिओ बनवला होता, टाकला होता, खूप व्हायरल झाला, 2-4 हजार लोकांनी बघितला तो व्हिडिओ. कॉल पण आले आणि लोक येऊ राहिलेले, बघू राहिलेले. आणि ते एक गुंठा आहे ते 4 लाखाला विकायचंय. तिकडं कसं आहे बघा, हे रिसेलमध्ये आलेले, रिसेलमध्ये पहिलं रिसेलचं समजून घ्या तुम्ही. मी आता जेवढे म्हणजे अर्ध्याच्या निम्म जास्त लोक येतात ना, ते म्हणतात की सुलभ हप्त्याने द्या. आता सुलभ हप्त्याने कसं काय द्यायचं? रिसेल प्लॉट आहे, समोरच्याला कॅश द्यायची आहे म्हणून तो प्लॉट विकतो. आणि ह्याच प्लॉटची किंमत बघायला गेलं, बघा हे पुण्यापासून एक 28 किलोमीटर लोकेशन आहे, पुण्यापासून 28 किलोमीटर आहे. चला मी तुम्हाला एरिया पण सांगतो, नगर रोड आहे. आता नगर रोड काय एरिया असणार का? अहो सणसवाडी लोकेशन आहे. सनसवाडीमध्ये 3 किलोमीटर, फक्त 3च किलोमीटर हायवे पासून. आता तुम्हाला माहित नसेल सणसवाडी, तर सणसवाडी जो आहे MIDC परिसर आहे, MIDC location आहे, भल्या मोठ्या कंपन्या आहेत तिथं, भरपूर तिकडं लोक जे आहे राहतात ते त्या साईडला सणसवाडीला. सणसवाडी असू द्या, शिक्रापूर असू द्या, कासारी फाटा असू द्या, आपण जे आहे सणसवाडीमध्ये इकडं पाठीमागच्या वेळेस म्हणजे काय खूप म्हणजे 4-5 वर्ष झाले असेल, त्यावेळेस आपण खूप स्वस्त मध्ये ते प्लॉट काढले होते, लोकांनी घेतले होते. आणि आज बघा काय असतं माहितीये का, माणसाला गरज जी असते ना खूप भयंकर असते. तर हेच गरजमुळे आहे ना हे 4 लाखाला हे विकायचं. आणि ह्याची खरी जी किंमत असणार ना, तुम्हाला सांगतो हे 6 लाखाचे प्लॉट आहे. का ते त्यांना बोललो पण आम्ही की थोडं थांबा तुम्ही, आपण एकदम आरामशीर विकू, तुमचा जो रेट असणार आहे ते काढून, कारण की बाजूवाल्यांनी 6 का 6.5 लाखांनी विकला होता आणि हा जो प्लॉट आहे 4 लाखांनी. आणि हे जे कॉर्नरचे जे आहे ना 2 गुंठे कॉर्नर पीस आहे, तर हे 7 लाख रुपये गुंठ्याचा 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. आता 1000 स्क्वेअर फीट बद्दल पण सांगणार आहे, नवीन जे बसतात ना आता आमचे डेव्हलपर जे आहे ते काय करू राहिले सांगतो मी तुम्हाला. पण हे जे 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आपल्याला भेटू राहिला, टोटल 2000 स्क्वेअर फीटचा कॉर्नरचा प्लॉट आपल्याला भेटू राहिलेला आहे. 7 लाख रुपयाचा रेट ठेवलेला आहे, 14 लाख रुपये 2 प्लॉटची म्हणजे 2000 स्क्वेअर फीटची किंमत असणार आहे. आणि तुम्हाला यायचं असेल तर बैठकमध्ये बसा, कमी जास्त होणार आहे. पण हा जो सौदा असणार आहे हे कॅशमध्ये असणार आहे. आता हे रिसेल प्लॉट आहे. रिसेल नाही कळालं तुम्हाला? रिसेल म्हणजे घेऊन पहिला त्यांचा खरेदी खत झाला होता आणि त्यानंतर त्यांना हे प्लॉट विकायचे, तर ऑलरेडी खरेदी खत सातबारा झालेला आहे. आता हे जे सौदा होणार आहे हे पॉवर ऑफ अटर्नीवर होणार आहे. कशावरती? पॉवर अटर्नीवर. ओके, सगळे लिगल असणार आहे, काही टेन्शन नसणार आहे तुम्हाला, काही किरकिर नसणार आहे तुम्हाला. हे लक्षामध्ये असू द्या. आणि हे जे प्लॉट जे आहे हे का स्वस्त भेटतात तुम्ही विचार करा, विचार करू शकतात. आणि स्वस्त नाही आहे महागमध्ये, पण ते एक गुंठा जो आहे स्वस्त मध्ये आहे आणि इथं स्वस्तच भेटणार आहे. का का काचा प्रश्न काय माहिती का तुम्हाला? कासारी फाटा जे आहे ना त्या साईडलाच आता नवीन ज्येष्ठ आपले प्लॉट होणार आहे चालू. तर 7.5 आणि 7 लाख रुपयाचा रेट काढलेला आहे तिथं. कासारी फाटा कुठं, सणसवाडी कुठं, पुणे स्टेशन पासून 28 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. या डिस्टन्स वरती आपल्याला एवढ्या जवळ आपल्याला भेटू राहिलेलं आहे. बोलू शकत नाही, एक वेळेस इथं कॉर्पोरेशन पण येऊ शकते. आणि आजूबाजूला जे आहे मोठमोठे बिल्डर लोकांनी घेतलेले, आता मी त्यांची पब्लिसिटी करायला नाही बसलेले की त्यांचं नाव घेत बसू. हा अजून एक बोलतो की मी 1000 स्क्वेअर फीट बोलत होतो, तर आता जे पुढचे प्लॉट येणार ना, हे लक्षामध्ये असू द्या की 950-900 स्क्वेअर फीटचे ते प्लॉट भेटणार आहे. का भेटणार माहिती का तुम्हाला? महागाई लय वाढलेली. आता महागाईच्या ह्याच्यामध्ये डेव्हलपर ऍडजस्ट करत होते, पण आता डेव्हलपर लोक ऍडजस्ट करणार नाही कुठलेही डेव्हलपर लोक. कारण की जे रोड वगैरे काढतात ना, जे आपण बघतो ना 15 फुटी, 20 फुटी, 30 फुटी रस्ता, तर त्याच्यामध्ये जागा जाती, तर ते जागेची भरपाई म्हणून 950-900 स्क्वेअर फीटचा प्लॉट भेटणार. पण इथं फायदा काय माहिती का? हे प्लॉट खरेदी करायला रिसेलचे हे डायरेक्टली आपल्याला 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट भेटू राहिलेले आणि पुण्याच्या अतिशय जवळ 28 किलोमीटर बाजूलाच wagholi आहे, सगळं काही जवळजवळ आहे आणि हे MIDCच्या परिसरामध्ये आहे. आता ह्या प्लॉटवरती आपण कवा रूम सिस्टम पण बनवलं इथं, हे कॉर्नर पीस घेऊन 2 गुंठे, आणि इथं तुम्ही भाड्याने पण दिलं घर. आता ते स्टार्टिंगला जे भाडं असणार आहे काहीतरी 6-7 हजार रुपये भाडं असणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला रूम काढली, हॉल किचन पाडून काढले आणि 2,500-3 हजार रुपये पण भाडा ठेवला तुम्ही नवीनला, तर तुमचे पैसे वसूल होतात. आणि लोक आतमध्ये काय कुठं पण डोंगरावरती जातात राहायला, कारण की तिथं स्वस्त भेटतो.
इथं या जागेमध्ये पाण्याची सोय आहे, सगळं काही व्यवस्थित असणार आहे. तुम्हाला बांधकाम पण करायचे असेल तर आम्हाला संपर्क करा. आमच्याकडे बिल्डर्स आहे, ते तुमचा बांधकाम करून देणार आहे अगदी स्वस्त मध्ये, अगदी 15-16च्या रेटमध्ये, स्क्वेअर फीटच्या रेटमध्ये. मंडळी, तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल तर आत्ताच ही सुवर्ण संधी आहे. आणि बघा, हे तीन प्लॉट आहे, एक तर 4 लाख वाले आणि हे 7 लाख वाले, दोन दोन गुंठ्याचे, म्हणजे एक एक गुंठ्याचे आहे. डायरेक्टली वरती नंबर दिसतो, डायरेक्टली संपर्क करा. व्हिडिओ बघितलं, खूप खूप आभारी आहे, धन्यवाद करतो. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून डेलीच्या भरपूर प्रॉपर्ट्या अपलोड होऊ राहिलेले आहे. संध्याकाळी पण कुठल्या घराचा व्हिडिओ येणार आहे ते पण पाहायला विसरू नका. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.